ना गणपती जायला लागले ना, गावाला चालले ना त्यांच्या, मग तू रडणार ना आता?
नाही, देव बाप्पाची मला लई काळजी. मग तो मला पाबाल देईन ना. मला काळजी नाही असल्यावर मी लढले शकू. मग मला देव बाप्पा काळजीच नाही करणार, फक्त मला लई शिक्षा देईन. मग मी हा, लढलेलो लई.
तू रडल्यावर का? तू रडणार नाही का मग बाप्पा गेल्यावर?
हा, नाही लढणार.
का बरं नाही रडणार?
तो माझा फ्रेंड आहे ना.
बाप्पा फ्रेंड आहे का तुझा?
हा, मी त्यांची कधी बी काळजी घेऊ शकतो.
हा का?
हा.
रोज घरी काळजी घेऊ शकतो ना तू?
हा, खरंच मी काळजी घेऊ शकतो.
हा का? मग रडणार नाही ना आता?
नाही.
ओके. बाप्पाला हसत हसत बाप्पाला काय म्हणायचं? गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया.
काय म्हणशील?
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
हा, मग रडणार का आता तू?
नाही.
नक्की?
हा.
बर.
हा, ते म्हणते काळजी घ्यायचं बाला रोज रोज.
हा का?
हा.
अजून काय म्हणतात?
मला स्वप्नात दिसलं होतं ते.
हा का?
झोपताना स्वप्नात.
स्वप्नात दिसले होते बाप्पा?
हा, खरंच. आणि ते मला बघून असे लपून बसले होते.
हा का?
<laughs> हा, आणि मी त्यांना शोधलं, त्यांनी मला बोल केलं, मी घाबरलो.
हो का?
मला वाटलं भूत आहे काय गणपती बाप्पा.
असे नाही म्हणायचे बाप्पाला. हं?
असं वाटलं मला.
वाटलं होतं का तुला?
हा.
पण बाप्पा होते ना ते?
हा.
मग काय म्हणले बाप्पा तुला अजून?
तो म्हणले काळजी घ्यायची बाला, रोज रोज फक्त झोपायचं, आईची काळजी घ्यायची, आईचे डोकं दाबायचे, पाय दाबायचे आणि हात बी दाबायचे, त्यांचं काम करायचं.
हा का? असं सांगितलं का बाप्पानी?
हम्म.
बापरे, बाप्पानी तुला खूप छान सांगितलं. मग होमवर्क करायला नाही सांगितलं का?
सांगितलं ना.
काय सांगितलं?
आणि तो एच एच फॉर हर्ष लिहिता.
असं सांगितलं होतं का?
हम्म.
हा का? बर बर.
कुणाच्या शिपाई दिसले, मला वाटलं काय तू होती का, मला तर गणपती बाप्पाच दिसला. पुन्हा लपून बसलं होतं मला दटकून आणि भो केला. मग हा, आणि मग मी पाठीमागं पाहिलं, मग त्यांनी भोग परत केला, मी तर घाबरूनच गेलो.
बाप्पानी तुला भाव केलं? हा का?
हा.
आणि मग?
मग मी पाठीमागं पाहिलं आणि मला गणपती बाप्पाने असा हात लावला.
अय्यो, तुझ्या गणपती बाप्पाने डोक्यावरून हात फिरवला?
हा.
अरे वा, व्हेरी गुड. अजून?
अजून त्यांनी माझी काळजी बी घेतली होती.
हा.
मी त्यांच्यासोबत बोलतो होतो, गप्पा बी मारून पाहतो आणि त्यांची काळजी बी घेत होतो, त्यांना घराच्या बाहेर हलकत बी नाही होतो.
हा का?
हा, आणि त्यांना जेव बी घालतो होतो.
जेवू पण घातलं तू बाप्पाला?
हा, आणि मोदक बी खावलं.
बापरे. मोदक पण खाल्ले बाप्पाने?
हा.
अहो शप्पथ. इकडं बघ माझ्याकडं.